दर्यापूर तालुक्यातील सामदा येथील ग्रामस्थांचा जीवन प्राधिकरण कार्यालयावर धडक मोर्चा. महिलांनी जीवन प्राधिकरणच्या उपविभागीय अभियंता यांना धरले चांगलेच धारेवर. दर्यापूर तालुक्यातील सामदा या गावात गेल्या चार वर्षापासून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. मात्र जीवन प्राधिकरण याकडे दुर्लक्ष करत आहे, असा सवाल सामदा येथील नागरिकांनी केला आहे. काल सामदा येथील समस्त नागरिक दर्यापूर येथील जीवन प्राधिकरण कार्यालयावर धडकले व एकच गोंधळ निर्माण केला. नेहमी पाण्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न येत असल्याने ग्रामस्थ चांगलेच परेशान झालेले आहेत. जीवन प्राधिकरणला वारंवार निवेदन देऊनसुद्धा जीवन प्राधिकरण यावर काही तोडगा काढत नाही आहे, त्यामुळे नागरिक संतप्त झाले होते. मात्र निवेदनाची दखल घ्यायला पाहिजे होती, असे सर्वांचे म्हणणे आले.
पाणी पाहिजे. बस, आमची आम्ही इथं समस्या कायची घेऊन आलो पाण्याची. आम्हाला तिसऱ्या दिवशी पाणी पाहिजे आमच्या गावात. जर तिसऱ्या दिवशी पाणी नाही आलं तर ह्या ह्या कोर्टात जे घडलं नाही ते घडून दाखवू आम्ही सामनेवाले.
किती किती दिवसापासून पाणी नाही आहे तुमच्या इथं?
पंधरा दिवस झाले आमच्या गावात पाणी नाही आहे.
अधिकारी काय म्हणतात?
अधिकारी म्हणतात की आता पाईपलाईन जोडायची आहे म्हणतात दुसरी. हा, हे नाही जोडतील महिनाभर आणि पाण्याचं मराव का लहान लहान.
बरं, हा प्रश्न किती दिवसापासून आहे?
पण हा प्रश्न आहे चार वर्षापासून.
चार वर्षापासून.
चार वर्षापासून हा प्रश्न आहे, पण आम्ही हे म्हणतात जोडलं जोडलं जोडलं, किती दिवस किती दिवस हे करायचं?
नि- आणि आपण किती खेप यायला होती दरवर्षी?
हा, दरवर्षी येत आहो आम्ही. आमचं म्हणणं आहे फक्त आम्हाला पाणी तिसऱ्या दिवशी पाहिजे.
मग?
सोडून देत राहिले.
मागून नाही राहिले आमची.
कासिम कासिम बुद्ध भाऊ, आमची समस्या फक्त पाण्यासाठीच आहे. पंधरा दिवस झाले पाणी आमच्या इथं नाही. मग पाणी प्यावं कसे? हे साहेब लोक म्हणतात कनेक्शन जोडा लागते, जोडा लागते, तर कधी जोडतात हे? हो किंवा नाही ते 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 सांगत नाही. पंधरा पंधरा.
रवी नवलकार, दर्यापूर.